आता बघा, आज खेळ खेळायचा. प्राणी पक्षी तुम्हाला आवडतात ना, त्याच्यावर आधारित एक आपण एक खेळ खेळणार आहोत. गोष्ट ही लक्षपूर्वक ऐकायची, कारण तुम्हाला पुन्हा ती गोष्ट पूर्ण करायची. आता गोष्ट कुणाची माहिती आहे? एका घर माशीची गोष्ट आहे. ती कुठे राहते? घरात. आणि काय करते? आपल्या बघा वेगवेगळे अन्नपदार्थ आपल्या घरी घरी केलेले असतात, त्याच्यावरती काय करते? बसते, है ना. आणि अशा माशा आपल्याला त्रास देतात की काय करतात? त्रास देतात, हो ना. आणि अशा एका घर माशीची मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे, पण ती गोष्ट मी तुम्हाला छानपैकी वाचून दाखवणार आहे. आणि वाचलेलं सगळ्यांनी तुम्ही छान ऐकायचं आहे, तर तुम्हाला ती गोष्ट पूर्ण करता येईल. बघा, आता गोष्टीचं नाव आहे राजाचे भूत. गोष्टीचं नाव काय आहे? राजाचे भूत. बघा, घरात असणाऱ्या माशा म्हणजे उडू शकणारे छोटे कीटक असतात. जिथं माणसं राहतात अशा परिसरात त्या आढळतात. त्या उडत असताना त्यांच्या पंखांचा आवाज कसा होतो? घुं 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 आवाज आपल्याला ऐकायला येतो त्यांच्या पंखाचा. खूप काळापूर्वी एका घरगुती नरमाशीला घुं घुं आवाजापेक्षा आणखी वेगळाच आवाज काढायला यायचा. या नरमाशीचं नाव होतं व्याघ्रसेन. काय नाव होतं त्याचं? व्याघ्रसेन. पण कुणाचं रे? नरमाशीचं म्हटलंय. नरमाशी म्हणजे सांगाल, नर म्हणजे काय? पुरुष. Very good. प्राण्यांमध्ये पण नर आणि मादी असे दोन प्रकार असतात. अशा नरमाशीचं नाव काय होतं? व्याघ्रसेन. व्याघ्र म्हणजे कोण? वाघ. Very good. व्याघ्र म्हणजे वाघ. व्याघ्रसेन जरी माशी असला तरी तो चक्क वाघासारखा आवाज काढायचा. कुणासारखा? वाघासारखा आवाज काढायचा. आणि त्याचं म्हणून नाव काय ठेवलेलं होतं? व्याघ्रसेन. आपल्या एक क्षमतेचा या व्याघ्रसेनला खूप अभिमान वाटायचा. तो शहरात असताना अनेक वेळा उगाचच त्याचं प्रदर्शन पण करायचा. तो लोकांना दाखवायचा, मला वेगवेगळे आवाज काढता येतात हे दाखवायचं, आणि मुद्दाम तो वाघाचा तिथे आवाज काढून त्यांना दाखवायचा. पण त्याचा इतर घरगुती माशांवर मात्र अजिबात परिणाम व्हायचा नाही, कारण त्या माशांना माहिती होतं हा रोजच असं करतो, त्याच्यामुळे त्यांना वेगळं काहीच वाटायचं नाही. खरं तर बाकीच्या माशांना असल्या गर्जना करणाऱ्या व्याघ्रसेनचा खूप राग यायचा आणि त्यांना वाटायचं याचा आवाज बंद झाला तर बरं होईल. जेव्हा तू गर्जना करतोस ना तेव्हा माणसांना आपण जवळपास आहोत असं लगेच ओळखू येतं. मग ती माणसं आपल्यावर हल्ला करून मारून टाकायचा प्रयत्न करतात. एक तर तू अशी गर्जना करायचं थांबव किंवा दुसरीकडे कुठेतरी लांब जाय राहायला जा, अशा त्या माशा बिचाऱ्या सांगायच्या.
पण मी जाऊ कुठे? व्याघ्रसेन अगदी रडकुंडीला यायचा आणि म्हणायचा, मी कुठे जाऊ? कुठेही जा, अगदी जंगलात राहायला जा. माशा बिचाऱ्या बाकीच्या सगळ्या माशा त्याला विनवणी करायच्या, पण तू इथून निघून जा, आम्हाला त्रास देऊ नकोस. खरं तर घरगुती माशा फार दूरवर उडू शकत नाही, पण आपण काय करतोय? गोष्ट ऐकतोय. गोष्टीत बरंच काही घडू शकतं की नाही? आणि गोष्टीतला व्याघ्रसेन हा शेकडो किलोमीटरचा प्रवास करून लांबपर्यंत गेला. आता तो एका जंगलामध्ये पोहोचला. तिथं पोहोचल्यावर त्यानं काय केलं असेल? मोठी गर्जना केली, अगदी बरोबर वाघाच्या आवाजासारखा आवाज काढला. जंगलातले बिचारे सगळे जे प्राणी होते ते सगळे घाबरले आणि सगळे पक्षी उडून झाडावर निघून गेले. कोवळी झाडाची कोळी कोळी पाने खाणारा हा बिचारा ससा तो सुद्धा आपल्या बिळात जाऊन बसला. माकडं चित्कार करायला लागली, जोराजोरात ची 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 असा आवाज काढायला लागली. जंगलातली हरणं सुद्धा जोरात सैरावैरा इकडं तिकडं धावायला लागली आणि सगळ्या अखंड जंगलभर बातमी पसरली की कोण आला आता? वाघ आला. कारण वाघाचाच आवाज ऐकलेला होता सगळ्यांनी. वाघ महाराज पुन्हा परत आले आहेत. आणि असं सगळ्या प्राण्यांनी एकमेकाला सांगायला सुरुवात केली. आपल्या या गर्जनेचा, आपल्या आवाजाचा इतका परिणाम झाला हे बघून वाघ व्याघ्रसेनला अगदी हर्षवायूच झाला. तो जोराजोरात हसायला लागला, जोराजोरात पुन्हा पुन्हा आवाज काढायला लागला. तो स्वतःशीच म्हणायला लागला, जो सन्मान मला या मिळायला पाहिजे होता तो मला मिळाला आणि तो जी लोक मला देणार होती त्या लोकांमध्ये मी परत आलो. त्याने स्वतःशी विचार केला की आता काय करायचं आपण, जगात माशीनं जे काही करून दाखवलं नाही असं मी काहीतरी वेगळं करून दाखवणार आहे. आणि पुन्हा त्यानं जोरात एक गर्जना केली, मोठा आवाज काढला आणि तो ओरडला. काय म्हणायला लागला बघा तो, मी जंगलचा राजा आहे, सगळ्यांनी खाली झुकून मला मुजरा करा. आता हे वाक्य जेव्हा ऐकलं तेव्हा सगळे पुन्हा प्राणी भीतीनं बिचारे घाबरून गेले. मुजरा करत म्हणाले, होय महाराज, तुम्ही म्हणाल तसंच आम्ही करू. पण तेवढ्यात एक तिथं माकड आलं. ते काय म्हणायला लागलं बघा, पण आम्हाला तुम्ही दिसतच नाहीत, कुठे आहात, कृपया आम्हाला दर्शन देता का? दर्शन दिलं तर काय होणार होता, तो सगळ्यांच्या समोर येणार होता. त्यांना एक झट थोडंसं त्यानं बुद्धी चालवली आणि एक झटकन उत्तर दिलं आणि तो म्हणायला लागला, मी एक अदृश्य वाघ आहे, माणसाने ज्या वाघाला मारलं त्याचं मी काय आहे, भूत आहे. आता मात्र प्राणी आणखीन थरथर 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 कापायला लागले. वाघ बरा, पण वाघाचं भूत कुठून आलं हे, ह्या विचाराने सगळ्यांना भीती वाटायला लागली. सगळे भूत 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 असं करायला लागले. हे प्राण्यांना बघ घाबरलेलं बघून व्याघ्रसेननं पुन्हा एक मोठी गर्जना केली. आता सगळेच्या सगळे बिचारे शांत बसले, गप्प बसले. आणि अशा प्रकारे व्याघ्रसेन काय झाला, अदृश्य रूपातला राजा झाला. सगळ्या प्राण्यांना डरकाळ्या फोडून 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 घाबरवायला सुरुवात केली. पुढे काय झालं बघा, एक दिवशी गंमत झाली.
एक कासव होतं, ते शहरातून आपली सुटका करून आलं होतं. आता बऱ्याच दिवसांनी आपला मित्र आलाय म्हणून सगळे प्राणी तिथं काय झाले, त्याला कासवाला भेटायला गेले. प्रत्येकाच्या मनामध्ये एक भीती होती. कुणाची भीती होती? व्याघ्रसेनची भीती होती. त्यांनी सगळ्यांनी मिळून तो विषय कासवाच्या कानावर घातला. आता कासवाने थोडासा विचार केला, भूत? अच्छा, कासव स्वतःशीच पुटपुटलं, मी माणसांच्या सोबत राहत असताना अनेक भूतांच्या गोष्टी मी ऐकल्या, पण पाहिलं नाही मात्र कधी. माणसाच्या भूताची गोष्ट ऐकली, पण वाघाच्या भूतांची कधीच मी गोष्ट ऐकलेली नाही. असं कासव स्वतःच म्हणालं. या भूताला काय केलं पाहिजे, एकदा भेटलं पाहिजे. सगळे प्राणी म्हणायला लागले, नको नको नको, असं काही करू नकोस, ते भूत भयंकर तापट आहे आणि तुझे तुकडे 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 करून टाकेल. कासवाने विचार केला आणि पुन्हा एकदा प्रश्न विचारला, या भूतानं असा कोणता पराक्रम केलाय आजपर्यंत? त्यांना काय केलंय? त्यांना हरणांची शिकार केली का? त्यानं कुठल्या माकडावर हल्ला केला का? आता मात्र प्राणी सगळे बुचकळ्यात पडले. अरे ह्यातलं तर यानं काहीच केलेलं नाहीये. कासवाच्या या प्रश्नामुळं सगळेजण विचार करायला लागले आणि मग लक्षात आलं की कासवाच्या बोलण्यात काहीतरी तथ्य आहे, काहीतरी खरं बोलतोय कासव. हा भूतांचा राजा खरं तर वाघ नसावाच असं प्रत्येकाला वाटायला लागलं. सतत डरकाळ्या फोडण्याखेरीज त्यानं वाघासारखी दुसरी कुठलीच गोष्ट केलेली नव्हती. सगळं बोलल्यावर अखेर कासव म्हणायला लागला, मला वाटतं हे भूत वगैरे सगळं काय आहे, खोटं आहे आणि त्याचा खोटेपणा आपण उघडकीस आणला पाहिजे आणि त्याच्यासाठी सगळ्यांनी काहीतरी केलं पाहिजे. आता इथपर्यंतची ही सगळी गोष्ट तुम्ही ऐकलात. मला एका प्रश्नाचं उत्तर द्यायचं की प्राण्यांनी पुढं काय केलं असेल आणि या सगळ्या गोष्टीचा परिणाम काय झाला असेल. तुमच्या तुमच्यामध्ये चर्चा करायची. तुम्ही ऐकलीच आहे आता गोष्ट पूर्ण ऐकली ना काळजीपूर्वक? ठीक आहे. आता तुमच्या गटनिहाय बसा, एक प्राण्यांचा गट, एक पक्ष्यांचा गट आणि कीटकांचा. चर्चा करायच्या. काय केलं असेल प्राण्यांनी? विचार करा, विचार करा पटकन. बरं, चर्चा झाली आहे का तुमची? झाली आहे? मग मला गटामध्ये प्रत्येकाने जे काय तुमचं मत आहे ते मला उठून सांगायचं.
मला असे वाटते की सगळी तिला पाणी पिण्यासाठी खाली बोलतील आणि जेव्हा ती खाली पाणी पिण्यासाठी येईल तेव्हा तिच्या अंगावर जाळी टाकतील व तिचा अंत करून टाकतील.
वा छान, बघा तुमच्या आयडिया छान आहेत हा, मस्त.
त्या माशीसारखा आपल्या एक आपल्यामधल्या एका प्राण्याने आवाज काढायचा. तो आवाज काढल्यानंतर माशी खाली येईल आणि म्हणेल, माझ्यासारखा आवाज कोण काढत आहे? जेव्हा ती खाली जाईल तेव्हा सगळे प्राणी एकत्र येऊन जमतील व त्या माशीचा अंत करतील. त्याचा परिणाम ते तिचा शेवटी अंतच होईल.
वा छान.
चढणारे प्राणी झाडावर राहतील आणि बाकीचे प्राणी त्या मधमाशीसाठी खा खाऊ आणि ती मध ती मधमाशी ड डरकाळी फोडून त्यांना म्हणेल, आता तुम्ही जा. नंतर ती माशी जेव्हा खाली उतरून त्याला खायला जाईल तेव्हा झाडावरचे प्राणी तिच्यावर झडप घालून ते तिला मारून टाकतील.
वा, छान छान. दर्पणसाठी एकदा सगळ्यांनी टाळ्या वाजवा.